Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहे अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची वार्ता आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पोलीस भरती आहे, त्या पोलीस भरतीच्या जाहिराती ज्या आहेत त्या जाहिराती आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती बहुतेक करून आलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या जिल्ह्यांच्या जाहिराती आलेल्या आहेत, फिजिकल कधीपासून होणार आहे, लेट का होणार आहे फिजिकल आणि सिलेबस कोणता असणार आहे, या सर्व बाबींना आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे पोलीस भरतीच्या संदर्भातील अपडेट असेल ते अपडेट आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी आपल्याला मिळत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे गेल्या वर्षीची जी भरती होती ती भरती सतरा हजार पेक्षा जास्त पदांची भरती होती. या वर्षीची जी भरती आहे ही पंधरा हजार प्लस जागांची ही भरती असणार आहे. आपल्याला असणारी ही जी संधी आहे या संधी आता आपल्याला गमवायची नाही. गेल्या वर्षीच्या संदर्भानं तुम्हाला सांगतोय, वयवाढीच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की काही विद्यार्थ्यांचं वय सुद्धा वाढलेलं आहे, त्याच्यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांनी लढा दिलेला होता आणि त्या लढ्याला यश आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं वय वाढलेलं होतं त्यांनी जी दिलेली डेडलाईन आहे त्या वया वयातील विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र ठरणार आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग ह्या ज्या जाहिराती आहे त्या दिवशी एक फेक न्यूज आलेली होती, त्यात तुम्हाला काही विद्यार्थी असे म्हटले की नाही बा खरंच येणार होते. आपल्या जो Snehnils Art Of Teaching जो ग्रुप आहे त्यावरती सुद्धा सर तुम्ही याच्यावर व्हिडिओ बनवलेला होता, सत्यता काय आहे, खरं माहिती काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी एक नोव्हेंबर पासून अप्लिकेशन सुरू होणार होते हे सुद्धा दिलेलं आहे. साईट ती चालू नाही आहे, ते चालू नव्हती, त्याच्यात अजूनपर्यंत काहीच अपलोड नव्हतं, मग त्याला फेक नाही तर काय म्हणणार, तर ते फेकच होतं. परंतु आता जेव्हा सोलापूरची जाहिरात आली, वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या जेव्हा जाहिरात आपल्या व्हॉट्सअपमध्ये आपला पेपरमध्ये आल्या, तो जो मग लोकसत्ता पेपर असेल किंवा लोकमत पेपर असेल, अशा वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये जेव्हा यांच्या बातम्या आल्यात आणि या जाहिराती आल्यात त्यावरून आपल्याला विश्वास बसला. आणि त्या ठिकाणी मात्र डेट हे कोणत्या एकोणतीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्या परिपत्रकातली जी डेट होती ती फेकच होती की एक नोव्हेंबर पासून, बरोबर. पण आता ही जी डेट दिलेली आहे त्या एकोणतीस तारखेपासून हे सर्व अप्लिकेशन सुरू होणार आहे आणि साईट मात्र आता स्लो चालत आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर आपण कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या जाहिराती आलेल्या आहेत, पंधरा हजार पेक्षा जास्त जागा या ठिकाणी असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही अभ्यासाची सुरुवात केलेली नसेल तर आपल्याला तयारीला लागायचे आहे. आणि हे पुन्हा सांगतो तुम्हाला, गेल्या पाच वर्ष दहा वर्षापासून जे अभ्यास करत आहेत त्यांचा या ठिकाणी थारा लागणार आहे, पण ते सर्वात जास्त विद्यार्थी असणार आहेत. परंतु आता जाहिरात आली आणि आता धावायला सुरुवात करली त्या विद्यार्थ्याचा काही या ठिकाणी थारा लागणार नाही, त्यांना लेखी परीक्षेमध्येही त्यांचा थारा लागणार नाही. कारण इथं काय असते, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. जे प्रामाणिकपणे विद्यार्थी अभ्यास करत असतात तेच विद्यार्थी या ठिकाणी निवडले जातात, त्याच विद्यार्थीला या ठिकाणी यश मिळते. नाही तर ताण लागल्या विहीर खोदणारे कितीतरी विद्यार्थी आहेत, यात लाखो विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करतील. गेल्या वर्षी ही सतरा ते अठरा लाखापर्यंत अर्ज गेली होती, यावर्षी सुद्धा तसेच अर्ज या ठिकाणी जाणार आहे ते आपल्याला दिसणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यात किती जाहिराती आहेत ते आपण एकदा पाहू घेऊ की पद किती <coughs> रिक्त आहे ते पाहून घेऊ. बृहमुंबईमध्ये आपण पाहू, बृहमुंबईमध्ये सर्वाधिक जागा आहेत. सर्वाधिक जागा म्हणजे किती? दोन हजार चारशे एकोणसाठ जागा, दोन हजार प्लस म्हणजे पंचवीसशे जागा पकडा, अडीच हजार जागा या ठिकाणी आहेत. सोलापूरमध्ये त्र्याहत्तर पदे आहेत, ती जाहिरात कालच आलेली आहे. सोलापूर बॅट्समनचा पोलीस भरतीला जागा ज्या आहेत त्या सहा पद आहेत. सोलापूर ग्रामीणचे नव्वद पद आहेत. नंतर जालना पोलीस आहेत त्याचे एकशे छप्पन पदे आहेत. नांदेड पोलीस आहे एकशे नव्याण्णव पदांची जाहिरात आहे. नवी मुंबई जे आहे ते तीनशे शहाण्णव पदांची जाहिरात आहे. नंतर मुंबई लोहमार्ग आहे सातशे त्रेचाळीस पदांची जाहिरात आहे. मुंबई शहर सतराशे तेहतीस, पहा लक्षात घ्या, मुंबई बृहमुंबईमध्ये दोन हजार चारशे नंतर सतराशे जागांची जाहिरात जी आहे ती सेकंड नंबरला जाहिरात जागा आहे पुणे. नंतर मग पुणे ग्रामीण जे आहे ते त्र्याहत्तर पदे आहे, पण पुणे शहर ती सर्वाधिक आहेत सतराशे तेहतीस आणि बृहमुंबई सुद्धा. नंतर मीरा भाईंदर आठशे सदतीस, छत्रपती संभाजीनगर एकशे पन्नास, नंतर पिंपरी चिंचवड दोनशे अठ्ठ्याण्णव, नागपूर शहर पाचशे शहाण्णव. पहा लक्षात घ्यायचे आहे, पाचशे शहाण्णव म्हणजे सहाशे जागा पकडा तुम्ही नागपूर शहरामध्ये. कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी पदं, सांगली ब्याऐंशी पदं, नंतर सिंधुदुर्ग एकशे नऊ पदं, नंतर पालघर दोनशे दोन, बीड एकशे चौऱ्याहत्तर पदं. अशा पद्धतीने ह्या जाहिराती आलेल्या आहेत. चंद्रपूरची जाहिरात आलेल्या, बाकी जिल्ह्यांच्या सुद्धा जाहिराती आलेल्या आहेत, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर आपल्या Snehnils Art Of Teachingला संपूर्ण जाहिराती आपल्या कोणत्याही ग्रुपला, कोणत्याही टेलिग्रामला किंवा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जिकडे तिकडे आता पोलीस भरतीच्या जाहिरातीबद्दलची आपल्याला काय व्हिडिओ दिसतील, माहिती दिसतील विद्यार्थी मित्रांनो. पण अपडेट माहितीसाठी आपण आपल्या चॅनलवरती सुद्धा कायमस्वरूपी अपडेट देत असतो. फक्त पोलीस भरतीच नाही तर इतर सुद्धा माहिती देत असतो आपण. डीएड, बीएड आणि पोलीस भरती, शिक्षक भरती, सर्व भरतीबद्दल आपण त्या ठिकाणी माहिती देत असतो. त्यामुळे आपण चॅनलला जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि माझ्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे Snehnils Art Of Teaching व्हॉट्सअपची group, त्याला सुद्धा जॉईन व्हा. दुसरा एक मुद्दा असा की विद्यार्थ्यांना लेखी परीक्षा आता करायचं काय आहे, याची फिजिकल कधी होणार आहे हे समजून घ्यायचं आहे की ह्या ज्या जाहिराती आहेत याची फिजिकल कधी होईल. तर फिजिकल विद्यार्थी मित्रांनो आपल्याला समजून घ्यायचं आहे की आता उद्या परवापासून किंवा दोन चार दिवसापासून आचारसंहिता लागू होईल. आचारसंहिता कशाची, तर आपल्याला माहित आहे निवडणुका आहे. निवडणुका कोणत्या, तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका यांच्या निवडणुका आहेत. यांच्या निवडणुका कंटिन्यू जानेवारी महिन्यापर्यंत चालणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे निवडणुका आहे म्हणजे पोलीसचा बंदोबस्त कुठं असेल, निवडणुकांमध्ये पोलिसांचा बंदोबस्त असेल, ग्राउंडचा विषय आला, पोलिसांचा विषय आला, इतर जे काही कामासाठी लागणारी जी पोलीस आहेत त्यांचा विषय आला. त्यामुळे हे तीन महिने तर तुमची काय होणार नाही, फिजिकल होणार नाही. त्यामुळे आणि पहिल्यांदाच फिजिकल घेतली जाते हे तुझा तुम्हाला आपल्याला माहिती आहे. पहिलं फिजिकल असते मग नंतर लेखी असते. म्हणून घाबरून चालायचं नाही. आपल्याकडे आता आपल्याकडे वेळ आहे तीन महिने, तीन म्हणजे म्हणजे नव्वद दिवस आपल्याकडे वेळ वेळ आहे. तर या नव्वद दिवसामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन, मराठी असेल पैकीच्या पैकी गुण घ्यायचं, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, जी के असेल, अशा वेगवेगळे जे विषय आहेत या विषयात आपले पंचवीस पंचवीसचे जे काही सेट असते, दीड तास त्याचा वेळ असतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त पेपर सेट कसे मारता येईल याचा सुद्धा विचार करायचा आहे. एटी फाईव्ह अबोव जो विद्यार्थी असेल आणि इकडे सुद्धा चांगला स्कोअर असेल त्याचा फिजिकलमध्ये, तो इन असेल हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून लेखीमध्ये एटी फाईव्ह प्लस मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला या सर्व गोष्टी करणे आहे, कारण ही संधी आहे, पुन्हा संधी मिळणार नाही. कारण पुढच्या वेळी जागा येतं नाही येत आपल्याला काही त्याचं देणं घेणं नाही. आपल्याला या पंधरा हजारचा विचार करायचा आहे. या पंधरा हजार मध्ये आपण कसं बसू याचा विचार आपल्या सर्व विद्यार्थिनींना, मुलींना, मैत्रिणींना आणि मित्रांना सुद्धा सांगतो आहे. ही संधी आपल्याला गमवायची नाही. अभी नहीं तो कभी नहीं या दृष्टीने आपण सर्वांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. अन्यथा अशा भरती येत राहील आणि आपण पुन्हा पुन्हा एक मार्क्सने गेलं, दोन मार्क्सने गेलं, फिजिकल जमलं नाही असंच म्हणत राहू. पण जवळचा मित्र, सोबतचा मित्र तो पोलीसमध्ये कुठं ना कुठं तरी निवडेल जो प्रामाणिकपणे अभ्यास करताय. म्हणून टाइमपास करू नका, कुठेही वेळ घालवू नका. आता फक्त तीन महिने कोणत्याही कार्यक्रमाला जाऊ नका, कुठे काही करू नका, फक्त ओनली फोकस पोलीस भरती हे लक्षात ठेवायचं आहे. तरच आपण या ठिकाणी निवडू शकतो, अन्यथा काहीच होणार नाही. फक्त एक आपल्याला अनुभव मिळेल की मी काय करत होतो, पोलीस भरती करत होतो. म्हणून या दृष्टीनं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला समजून घ्यायचं आहे. पुढील जो अपडेट असेल डॉक्युमेंटच्या संदर्भातील, आपल्या फिजिकलच्या संदर्भातील, सिलेबसच्या संदर्भात या सर्व गोष्टी आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी अपडेट देत राहू. आणि जे काही टेस्ट सिरीजचे पेपर आहेत ते सुद्धा आपल्या ग्रुपला विद्यार्थी मित्रांनो आपण टाकणार आहोत, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. त्यासाठी या अपडेट करिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.